राज्य विज्ञान संस्था रवीनगर नागपूर इथं आहे आणि ही संस्था शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मधला विज्ञान विषयक असणारा दृष्टिकोन विकसित करण्यासाठी शाळा स्तरापासून विज्ञानाचे प्रयोग कसे करावेत, विज्ञानाचे प्रयोग कोणते असले पाहिजेत, यासाठी सर्व सल्ला शिक्षण विभागाला देत असते. आपली जी विज्ञानाची पुस्तकं तयार होतात, जे माझ्या हातात किंवा तुमच्या हातामध्ये जे विज्ञानाचं पुस्तक असतं, सर्वसाधारणपणे तिसरीच्या वर्गापासून विज्ञान या विषयाचं स्वतंत्र असं अस्तित्व आहे. पहिली दुसरीमध्ये परिसर नावाचा विषय आहे आणि तिसरीपासून विज्ञान नावाच्या विषयाला सुरुवात होते. विज्ञानाचं पुस्तक तिसरीच्या वर्गाच्या वर्ग शिक्षकाच्या हातात पडतं, मुलांच्या हातात पडतं आणि हे पुस्तक हातात पडल्यानंतर या पुस्तकामध्ये काय सांगितलंय किंवा कशासाठी आहे याचा म्हणजे अगोदर शिक्षकामधला वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत झाला पाहिजे आणि नंतर विद्यार्थ्यांच्या मधला वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत झाला पाहिजे.